C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
राज्य परिवहन मंडळाची परतवाड्याहून पुण्याला निघालेल्या परतवाडा आगाराच्या शयनयान बसमधील चालक हा मद्यप्राशन करून बस चालवत असल्याची माहिती धावत्या बसमधील प्रवाशांनी दिली व त्यामुळे बस ही खामगाव बस स्थानकात पोहोचली होती. ही बस परतवाडा येथून पुण्याला निघाली होती. त्यावेळी परतवाडा आगारातीलच दोन बस चालक व दोन वाहक या बसमध्ये होते. यातील बस चालवणारा चालक व सहचालक हे दोघेही धावत्या बसमध्ये धुंद अवस्थेत मद्यपान करत होते. या बसमध्ये मद्याच्या अनेक बॉटलसह आढळल्या. चालक हा मद्यधुंद अवस्थेत होता, तर जालन्याहून दुसरा चालक ही बस पुण्यापर्यंत चालवणार होता, तोही मद्यधुंद अवस्थेत बसमध्ये होता. तर दारूच्या बॉटल्सही बसमध्ये आढळून आल्या. यावेळी या दोन बस चालकांनी खामगाव बस स्थानकावर मोठा राडा घातला. यावेळी पोलिसांनीही पाचारण करण्यात आलं आणि त्यामुळे बस ही दोन तास उशिराने पुण्याकडे रवाना झाली. यामुळे मात्र प्रवाशांना मोठा मनस्ताप झाला. या प्रकरणी जाब विचारल्यामुळे हा प्रकार उघडकीस आला.
जालना.
आणि आता कोण चालवतंय मग गाडी?
आता ते आहे ते पहिले फर्स्टमध्ये ते आहे ते खंडाते.
ते पण दारू पिलेले आहेत ना?
ते आता मला काही माहित नाही भाऊ. ते
दोघेही दारू पिले. तुमच्या तोंडाचा तर वास येतोय हो.
नाही हो साहेब, मा माझी ड्युटी तिकडे आहे, बाराच्या नंतर आहे माझी.
आम्ही पाच वाजता निघालो परतवाड्यावरून.
तुमचे दोन्ही ड्रायव्हर दारू पिलेले आहेत.
ते मला माहीत नाही साहेब, मला माहीत नाही म्हटलं. माझ्या मागं पिले असणार तर माहीत नाही मला.
नाव काय तुमचं?
जामनेकर.
पूर्ण नाव काय?
विजय जामनेकर.
कोणत्या आगारात आहात तुम्ही?
अं, परतवाडा.
आता कुठे चालले होते?
आता पुन्हा.
दारू पिले?
नाही.
प्रवाशांच्या तक्रारीत तुम्ही दारू पिले?
काही काही काहीच नाही. आम्ही तर जालन्यावरून बसणार आहे आणि मी समोर गाडी चालवणार आहे पद्धतशीर.
हा. पद्धतशीर चाललं?
हो.
दारू पिलेले नाही?
नाही.
नाही, आता मी आमच्या वरिष्ठांना ही माहिती देणार काय, त्यांना बोलवून घेतो इथे आणि या दोघांना उतरून घेऊ. हीच प्रोसिजर आमची. आता पाहतो मी.
अभी इधर से हम साढ़े सात से गाड़ी ये कर रहे हैं.
क्या हुआ था अभी?
अभी हम चढ़ रहे थे गाड़ी आने के वक्त, तो हम गिर रहे थे अभी.
तो क्या हुआ था, मतलब बस
गाड़ी अ, पीछे जा रही थी.
पीछे जा रही थी, पीछे जा रही थी तो उन्होंने आवाज दिए, तो फिर वो बाद में वो रुकी गाड़ी.
हाँ.
और उनके पीछे मैं भी थी.
तो ड्राइवर का क्या प्रॉब्लम हुआ?
ड्राइवर का क्या प्रॉब्लम वही अभी क्या हाँ, यहीं यहीं से यहीं से बैठ रहे थे, यहीं से बैठ रहे थे.
तो अभी अभी आप यहाँ से बढ़ रहे थे?
मतलब गाड़ी रुकी थी, आप पीछे जा रहे?
हाँ, पीछे ये बहन के पीछे मैं थी और वो पीछे पीछे जा रही थी गाड़ी.
हम बोल रहे थे रुक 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 जाओ.
और ये ये मैडम भी साथ में थी, हम तीनों साथ में थे ना.
मैं पहले थी, मैं उनको टिकटें दिखा रही थी कंडक्टर को.
और गाड़ी पीछे जा रही थी.
पार्क मैं उनको फोन ही ऐसे हाथ में, मैं आधा पैर मेरा ऊपर था, आधा नीचे था, तो उन्होंने पार्क ही ठीक से नहीं की, गाड़ी पीछे चली गई. अभी मैं गिरने वाली थी गाड़ी के नीचे.
आम्ही अकोटवरनं बसलेलो आहोत, छत्रपती संभाजीनगर. तर इथे समोरच्या सीटवर ड्रायव्हर झोपलेले होते. दोन गाडीचे दोन ड्रायव्हर असतात. अं, ही गाडी पुणे पुण्याला जात आहे.
कशी चालवत होती
परतवाड्यावरनं. गाडीचा स्पीड थोडा जास्तच होत आहे आणि ह्या अशा प्रकारच्या जे घटना आहेत त्या खूप रिस्की आहेत. आणि या गाडीमध्ये लेडीज वगैरे आहेत सगळं, आणि हे असं बिनधास्त अल्कोहोल वगैरे घेऊन जर फिरत असेल तर मग हे गवर सरकारने याच्यावर कारवाई करायला पाहिजे. हां. हे फार चुकीचं आहे, याच्यावर कारवाई करायला पाहिजे, शंभर टक्के सस्पेंड करायला पाहिजे या लोकांना.
नाही, मला ना, म्हणजे मी यांत्रिक शाखेचा प्रमुख आहे. अ, साहेब, आता त्यांना त- तसं आपण समजा आम्ही अहवालात लिहीन त्याच्या काय जे असलं ते आणि तसं इन्फॉर्मेशन करीन. आता मला कसं एकदा आले माहीत झालं, मी लगेच आलो आणि मग तुम्ही सर सगळे आले. आता त्यांच्या दुसरी पर्यायी व्यवस्था केलेली आहे.
बस पण बऱ्याच वेळापासून प्रवासी त्रस्त झालेत ना?
हो, नाही, जसं माहीत झालं तसंच आलो.
आगार प्रमुख कुठे आहेत?
आगार प्रमुखां येतील, येत आहे.
कधी? अहो, बसचे प्रवासी त्रस्त झालेत ना, गेल्या तासाभरापासून बस उभी आहे ना.
नाही, जसं मला माहीत झालं मी यांत्रिक शाखेत प्रमुख.
माझं नाव शोएब खान पठाण आहे. मी परतवाडा पुणे या बसनं प्रवास करत होतो. मी अकोटवरून बसलेलो आहो. अं, हे जे ड्रायव्हर आहे, हे ड्रायव्हर एकदम अळमधळम गाडी चालवत होते, कुठेही गाडी चालवत होते. अं, यांनी वारंवार जर ब्रेक मारले तर मला असा वाटला की हे ड्रिंक केलेले आहे, म्हणून मी पुढे गेलो. मी पुढे जाऊन याला पाहिला तर मला पूर्ण यकीन झाला की हे ड्रिंक केलेले आहे, म्हणून मी अं, आपले संपर्क साधून आपल्याला बोलावं.
अं, दोन्ही ड्रायव्हर दारू पिलेले आहेत?
हो, मला असं वाटतं की दोन्ही दारू पिलेले आहे.
सर, ही खामगाव बसस्थानकला बस आली, त्यानंतर प्लॅटफॉर्मला लागली, व्यवस्थित नव्हती लागली, परंतु गाडी लागल्यानंतर प्रवासी चढत असतानाच रिव्हर्समध्ये चालली होती. तर काही लेडीज महिला चढत होत्या, तर त्यांना थोडासा सटकला आणि आरडाओरड झाली थोडीशी. तर कदाचित नियंत्रण नव्हतं ड्रायव्हरचं की काय झालं माहिती नाही, परंतु बस मागं जात जात होती.
या गाडीचे चालक ते म्हणजे वाहतूक नियंत्रक यांनी मला सूचना दिली तेव्हा या गाडीवरचे चालक मद्यपान केलेले आहे म्हणून बा इथे या म्हणे मॅडम, म्हणून मी आले आता.
अं, काय कारवाई करणार? चालक कुठे गेलेत आता बसचे? बस बऱ्याच वेळापासून प्रवासी ताटकळत बसलेत.
नाही, मी आता आली सध्या. आता चालक कुठे म्हणजे कंट्रोल सांगते त्यांच्याकडे चालकाची व्यवस्था आता दुसरे चालक पाठवते आमच्या डेपोचे.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.